ब्रेकिंग बातमी आपण नाशिकच्या सिन्नरमधून पाहत आहोत. नाशिकच्या सिन्नरमध्ये माळेगाव एमआयडीसीमध्ये कॉपर वायरची चोरी करणाऱ्या टोळीतील चोरटे स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. नाशिकच्या सिन्नर तालुक्यातील माळेगाव एमआयडीसी परिसरात हिंद रेक्टिफायर या कंपनीतून 320 किलो वजनाचे 1,28,000 रुपये किमतीची कॉपर वायर चोरी गेली होती. हा सर्व प्रकार सीसीटीव्हीमध्ये देखील कैद झाला. दरम्यान नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखेनं कसून तपास करत या टोळीतील सुनील रघुनाथ सोनार राहणार नाशिक व इस्माईल याकूब खान हा परप्रांतीय मात्र सध्या राहणार इगतपुरी या दोघांना ताब्यात घेतले असून त्यांच्यासह इतर सहा साथीदार फरार देखील आहेत. दरम्यान पोलिसांनी चोरी केलेल्या कॉपर वायरपैकी 197 किलो कॉपर वायर जप्त केली असून एक छोटा हत्ती पिकअप वाहन देखील जप्त करण्यात आले आहे. या कारवाईसाठी नाशिकचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, उपाधीक्षक आदित्य मिरखेलकर, स्थानिक गुन्हा शाखा पोलीस निरीक्षक रवींद्र मगर, पोलीस उपनिरीक्षक सुदर्शन बोडखे, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, विनोद टिळे, संदीप कडाळे, सतीश घुटे, आबा पिसाळ, तांत्रिक विश्लेषक हेमंत गिलबिले, प्रदीप बहिरम आदींच्या पथकानं कारवाई करून या चोरट्यांना गजाआड केलं आहे.